सोशल मीडियावरती दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यामध्ये अनेक व्हिडिओ पोलिसांच्या संबंधित असतात. अनेक वेळा पोलिसांनी गुन्हेगारांवर केलेली कारवाई किंवा लाठीमार केलेल्याचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. तर काही जण पोलिसांवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुम्ही पोलिसांचे कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर काही पोलीस आपल्या वर्दीचा गैरवापर करत असतात. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक वृद्ध व्यक्ती रस्त्यावर काहीतरी गोळा करताना दिसत आहे. नीट पाहिल्यानंतर समजतं की तो व्यक्ती रस्त्यावरून डाळीचं पोतं घेऊन जात असताना ते अचानक फुटल्याने डाळ रस्त्यावर सांडली होती. त्यानंतर तो व्यक्ती ऐन रहदारीच्या रस्त्यावर पडलेली डाळ गोळा गोळा करायला सुरुवात करते. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांनी जे कृत्य केलं ते पाहून नेटकऱ्यांनी पोलिसांचे कौतुक केलेले आहे. तर खरोखरच अशाच पोलिसांची गरज आपल्या देशाला आहे, अशा सुद्धा बऱ्याच कमेंट्स सध्या सोशल मीडियावरती या व्हिडिओवरती आलेले आहेत.